नमस्कार. शनिवारच्या Deshdoot संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. नुकताच अयोध्येत प्राणप्रतिष्ठेचा सोहळा संपन्न झालाय आणि नाशिककरांसाठी एक खूप विशेष बाब त्याच्यात होती, कारण की तिथे जे गुरुजी आपल्याला टीव्हीच्या त्या स्क्रीनवर सातत्याने मोदीजींच्या मागे दिसत होते ते म्हणजे आपल्या नाशिकचे शांताराम शास्त्री भानोसे गुरुजी. आणि आज शांताराम शास्त्रींची आपण या कट्ट्यावर गप्पा मारणार आहोत. काय होता हा विलक्षण अनुभव, ते स्वतः तिथे उपस्थित होते आणि अर्थातच नाशिकचं प्रतिनिधित्व करत होते. तर गुरुजी, तुमचं स्वागत आहे या चर्चेमध्ये. अ, पहिले तर आम्हाला खूप अभिमान वाटतोय की नाशिकचं प्रतिनिधित्व तुम्ही अशा या इतक्या अ, मोठ्या अ, कार्यक्रमामध्ये, जगभरात जो गाजला अशा कार्यक्रमामध्ये केलं. आणि आम्ही सातत्याने बघत होतो की तुम्ही गर्भगृहात होतात, मंत्रोच्चार तुमच्या मुखातून सातत्याने चाललेला होता. काय होता हा सगळा सोहळा, प्राणप्रतिष्ठेची नेमकी कशी पूजा झाली? आणि आपण तिथून सुरुवात करूयात की तुम्हाला जेव्हा निमंत्रण आलं की तुम्हाला याच्यासाठी हे सगळं पौरोहित्य करायचंय, तर ते, तेव्हापासून आपण सुरुवात करूयात.
सर्वांना नमस्कार. सांगण्याचा हेतू असा की संपूर्ण जगभरामध्ये राममय वातावरण हे अलीकडच्या काळात झालेलं आपण सर्वांनी बघितलं.
बरोबर.
आणि गेल्या पाचशे वर्षांच्या इतिहासामध्ये इसवी सन पंधराशे अठ्ठावीस पासून तर जवळजवळ आजच्या कालखंडापर्यंत, म्हणजे अजून दोन वर्षांनी अठ्ठावीस साली दोन तीन वर्षांनी पाचशे वर्ष पूर्ण होतील.
पूर्ण होतील.
अशा या कालखंडामध्ये या भगवान रामाची अस्मिता ही प्रत्येक रामभक्तांच्या हृदयामध्ये विराजमान झालेली होती.
हं.
आणि अस्मिता म्हणून अशी होती की छत्रपती शिवाजी महाराज, राणा प्रताप, नंतर अयोध्येचे तत्कालीन राजे लोक, नंतर संत महात्मे, राजा विक्रमादित्य यांनी बांधलेलं त्यावेळेसचं मंदिर आणि त्या सगळ्या मंदिरांच्या विविध पूजा अर्चा पद्धतीतून निर्माण झालेले वैष्णव संप्रदाय, म्हणजे वैष्णव संप्रदाय आधीपासून होतेच, परंतु विशेषतः हे जे आखाडे आहेत, निर्मोही आखाडा, निर्वाणी आखाडा, दिगंबर आखाडा, वैष्णव आखाडे आणि वैष्णवांचे आचार्य, तर या सर्व लोकांनी आतापर्यंत हे बलिदान दिलं गेलेलं आहे प्रत्येक व्यक्तीने.
हं. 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 हं.
आणि ह्या सगळ्या बलिदानांच्या पार्श्वभूमिकेतून रामजन्मभूमीवरती प्रभू श्री रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठा महोत्सव विधी होणं ही खरं तर आपल्या सर्व लोकांच्या दृष्टिकोनातून आनंदाची बाब आहे.
हं.
म्हणजे आज जे वर्तमान काळात आपण जे जगत आहोत, जगातील सर्व लोक, की रामाबद्दल आस्था असणारे सर्व लोक, आणि म्हणून त्या भूमिकेतून ही बाजू खूप जमेची ठरली आणि म्हणून सगळीकडे कुतूहल हे निर्माण होत होतं.
हं. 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 निर्माण झालं.
आणि त्या कुतूहलामधून दोन वर्षांपूर्वी रामजन्मभूमीवरती म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर सगळ्या पद्धतशीरपणे बाजू आपल्या संपूर्ण सगळ्यांच्या निष्पक्षपाती समोर आल्यानंतर तिथे भूमिपूजन समारंभ केला गेला.
हं. झाला.
आणि भूमिपूजनानंतर जेव्हा मंदिर उभारणीला सुरुवात झाली त्यावेळेसपासून मग प्राणप्रतिष्ठेचाही विधी आज ना उद्या होणार हे सर्व ऐकिवात होतच.
हं. हं.
आणि मग अशा भूमिकेमधून श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास हा जो ट्रस्ट गठीत केला गेला आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून वारंवार ह्या बैठका होत गेल्या.
हं. होत होते.
<clears throat> मग त्यानंतर बैठका झाल्यानंतर मग हा विधी कसा असायला पाहिजे, त्यामध्ये कोण कोण असायला पाहिजे, म्हणून देशभर न्यास न्यासामधील सर्व ट्रस्टी लोकांनी तज्ज्ञ लोकांना बोलून वेळोवेळी बैठका घेतल्या.
हं. हं.
आणि त्यातून सांगण्याचा हेतू असा की न्यासाचे जे कोषाध्यक्ष आहेत परमपूज्य गोविंददेवगिरी स्वामी महाराज, की जे पूर्वाश्रमीचे आचार्य किशोर व्यास, हे आपल्या महाराष्ट्रातील श्रीरामपूरजवळ बेलापूर गाव आहे तेथील मूळ ते रहिवासी आहेत.
हं. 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 हं.
आणि त्यामुळे त्यांचा बालपणापासूनच वेद, उपनिषद, शास्त्र, पुराण यांच्याकडे कल होता आणि त्यांच्या स्वतःच्या वेदपाठशाळा आहेत.
हं.
आणि त्यामुळे अशी योग्य व्यक्ती पण त्या ट्रस्टवरती जाणं आणि त्यांच्या माध्यमातून भूमिकेतून हा एक तज्ज्ञ समितीकडनं आराखडा आखला गेला.
हं. गेला.
आणि मग त्यामध्ये विद्वान लोकांमध्ये परमपूज्य गणेश्वर शास्त्री द्रविड काशीचे, वीरेश्वर शास्त्री द्रविड त्यांचे बंधू काशीचेच, की जे सांगवेद विद्यालय नावाने विद्यालय चालवतात, हे दोघं जण.
बर.
त्यानंतर वेदाचार्य लक्ष्मीकांत मथुरादास दीक्षित, की जे मूळचे महाराष्ट्रीयन आहेत, पण त्यांचं घराणं आज काशीमध्ये गेल्या कितीतरी पिढ्यांपासून आहे.
हं. हं. तिथे आहे.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या समकालीन ते कुटुंब महाराष्ट्रातल्या सोलापूर भागातून तिथे जाऊन वसलेलं आहे, तर ते त्यामध्ये होते.
तिथे गेलं. हं.
आणि अशा या तज्ज्ञांच्या याच्यामधून ही सगळी धार्मिक विधीची संकल्पना ही पुढे पुढे घेत म्हणजे होत गेली.
गेली.
आणि मग त्यानंतर जे सचिव चंपतराय आहेत, तर मग ते म्हणाले की जे सगळं काही व्हायला पाहिजे ते शास्त्रोक्त पद्धतीने व्हायला पाहिजे.
हं.
म्हणून मग सगळ्या चार शंकराचार्यांचं अनुमोदन, त्यासाठी काय काय रचना केली गेली पाहिजे हे सगळं ठरलं.
हं. हं.
आणि मग ठरल्यानंतर धार्मिक विधींचं स्वरूप कसं असेल, त्या स्वरूपाबद्दल विस्तृत चर्चा अशा वारंवार बैठकांमधून पुढे होत गेल्या.
हं.
आणि ज्या ज्या वेळेस त्या बैठका होत होत्या, गेल्या सात आठ महिन्यांपासून ही सगळी तयारी धार्मिक विधीच्या भूमिकेतून चाललेली होती.
हं. चालली होती.
आणि मग वारंवार त्या बैठकींमधून जसं जसं वृत्त आमच्या कानावरती यायचं त्या पद्धतीतून मग आम्ही त्यामध्ये काही सूचना सुचवायचो.
हं. हं.
या पद्धतीने हा कार्यक्रम धार्मिक पुढे पुढे सरकला.
हं.
आणि मग तो मुहूर्ताची जेव्हा वेळ आली त्यावेळेस गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजींनी बावीस जानेवारीचा हा मुहूर्त पौष शुक्ल द्वादशी हा निश्चित केला.
हं. हं.
आणि बारा वाजून एकोणतीस मिनिटं एकोणतीस मिनिटापासून प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठा विधीचे मंत्र सुरू होतील आणि बारा वाजून तीस मिनिटं आणि वरती चोवीस सेकंद हा इथपर्यंत त्याचा मुहूर्त काढला गेला.
हं. सुरू होतील. अच्छा. हो.
आणि त्या मुहूर्तावरच ती प्राणप्रतिष्ठा झाली पाहिजे असा कटाक्ष ठेवून तो निर्णय झाला आणि त्याप्रमाणे मग ती रचना ही सगळी झाली.
ठेव. हं. सगळी झाली. पण मग तुम्हाला कधी याचं निमंत्रण आलं?
हा, मग त्यात असं ठरलं की पहिल्यांदा किती पंडितांना घेऊन हा विधी करायला पाहिजे.
हं.
तर ट्रस्टचं म्हणणं होतं की खूप काही पसारा ठेवू नका, अकरा लोकांमध्ये प्राणप्रतिष्ठा विधी करू आपण आणि बाकीचे मग लौकिक उपचार जास्त करू.
हं.
परंतु परमपूज्य गोविंददेव गिरीजींनी आग्रह धरला की पाचशे वर्षाच्या कालखंडातून परत परत हा विधी होणार नाही.
हं. हं.
जेवढं काही शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला करता येईल तितक्या शास्त्रोक्त पद्धतीने काटेकोरपणे सर्व संप्रदायांना घेऊन हा विधी यथोचितपणे पार पाडायला पाहिजे आणि त्यासाठी थोडा थोडा विस्तार करायची जरी वेळ आली तरी हरकत नाही.
हं. हं. हं.
म्हणून मग त्यांच्या प्रेरणेनुसार, त्यांच्या सांगण्यानुसार मग अकरा लोकांच्या प्राणप्रतिष्ठेचा हा विधी एकवीस पंडितांवरती जाऊन थांबला.
हं, हं.
मग महाराष्ट्रातून काय देशभरातून सर्व पंडितांची पत्र आणि वेगवेगळ्या संप्रदायांचं पण पत्रव्यवहार ट्रस्टशी सुरू झाला.
प्रतिनिधित्व. हो.
आणि शैव लोक म्हणाले की आमच्या पद्धतीने ही सगळी प्राणप्रतिष्ठा आम्ही करून देऊ.
हं.
विशेषतः काही शंकराचार्य मठांकडून, विशेषतः कांची पीठाकडून अशी मागणी झाली की आमचेच तीस पंडित येतील आणि आम्ही सर्व प्राणप्रतिष्ठा करू आणि मग हे करू, तुम्हाला काहीच त्याच्यासाठी करावं लागणार नाही, आम्ही सगळी ती जबाबदारी घेऊ.
हं. हं. हं.
त्यानंतर उडपीचे पेजावर स्वामी जे आहेत, विश्वेश्वर प्रसन्न तीर्थ, त्यांनी पण हीच भूमिका मांडली की आम्ही वैष्णवतंत्राप्रमाणे करू, परंतु मंदिर हे सर्वांचं आहे, राम हा सर्वांचा आत्मा आहे, त्यामुळे कोणत्याही एका विशिष्ट पीठाकडून, मठाकडून, संप्रदायाकडून तर धार्मिक विधी व्हायला नको असा कटाक्ष डोळ्यासमोर ठेवून सर्वसमावेशक असं ह्याला विस्तृत स्वरूप देण्याचं ठरलं.
हं. हं. बरोबर. हे व्हायला नको. हं. बरोबर.
आणि मग त्याप्रमाणे <clears throat>
हां.
देशभरातून चार वेदांचे पंडित अशा एकशे एक्कावन्न पंडितांना निमंत्रित करण्यात आलं.
हं. बर.
आणि मग प्राणप्रतिष्ठा विधी महोत्सवामध्ये हवनाचा जो पक्ष होता तो पक्ष अठ्ठावीस आहुतींपासून तर एक लाख आहुतींपर्यंत देता येतो असं आपल्याकडे ऋषीमुनींनी सांगून ठेवलेलं आहे.
हं. हं. बर.
म्हणजे प्राणप्रतिष्ठा विधी एक दिवसामध्ये पण होऊ शकते, की ज ज्याला चलप्रतिष्ठा म्हणतो, जी मूर्ती आपण फिरवू शकतो,
बर. हं.
तिथपासून ते एकवीस दिवसांपर्यंत हा प्राणप्रतिष्ठा विधी करता येतो.
चालू शकतो.
हा, मग असं ठरलं की नवकुंडांची रचना घेऊन नवकुंडात्मक प्राणप्रतिष्ठा विधी महोत्सव हा करावा आणि ज्या देवतेंना जेवढी जेवढी हवनीय द्रव्य सांगितलेली आहेत, मग त्यामध्ये तीळ आहे, गाईचं शुद्ध तूप आहे, समिधा आहेत, त्यानंतर पायस आहे, नंतर भात आहे आणि वेगवेगळी अशी द्रव्ये आहेत, कामना परत्वी द्रव्ये आहेत.
हं. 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 हं.
ह्या सगळ्या द्रव्यांना घेऊन प्रतिद्रव्याच्या तीन तीन हजार आहुती ह्या तिथे प्रत्येक कुंडामध्ये दिल्या जाव्यात आणि प्रत्येक कुंडांवरती दहा दहा पंडित हे तज्ज्ञ हे बसवावेत आणि हा शास्त्रोक्त पद्धतीने विस्तृत रूपाने हा विधी संपन्न करावा असा निर्णय झाला आणि त्याप्रमाणे हा विस्तार आपण हा सर्वांनी बघितला.
हं. हं. वा वा. सगळा झाला. बरोबर. पण आता आम्ही बघितलं की एवढे सगळे जरी का पंडित आणि सगळे गुरुजी बोलवले होते तरी काही ठराविकच जण आत त्या गर्भगृहात होते. आणि तुम्ही मगाशी जसं म्हणालात की प्रत्येकाला एक आपला रोल होता, म्हणजे प्रत्येकाची एक भूमिका होती.
हो हो
तर या भूमिका काय होत्या आणि किती जण गर्भगृहात होते?
ह्या भूमिका अशा असतात की जसं आपण नाटक वठवताना किंवा अभिनय करताना प्रत्येकाच्या भूमिका ह्या त्याला दिलेल्या असतात आणि त्यांनी ती चोख भूमिका बजावली तर ते नाटक उठून दिसतं आणि त्याची पूर्तता होते.
हं. पूर्ण होतं.
तसंच आपल्या धार्मिक विधींमध्ये पण आहे. कुठलाही यज्ञ असो, प्राणप्रतिष्ठा विधी असो, त्या जबाबदाऱ्या ह्या पंडितांकडे दिलेल्या असतात आणि तो पंडित त्याच्यातला तज्ज्ञ आणि कुशल आणि ते अध्ययन केलेला असायला हवा.
दिलेले असतात. हं.
त्यामध्ये आचार्य म्हणून जे असतात की जे आपल्या प्रस्तुतच्या प्राणप्रतिष्ठा विधी महोत्सवाचे आचार्य वेदाचार्य लक्ष्मीकांत मथुरादास दीक्षित हे होते, की त्यांचं वयवर्ष जवळजवळ नव्वद आहे, परंतु त्यांना अतिशय दांडगा अनुभव आहे. कितीतरी यज्ञ त्यांनी ह्या भारतवर्षामध्ये केलेली आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडे ही आचार्यत्वाची जबाबदारी सोपवण्यात आली.
केलेले आहेत.
त्यानंतर दुसरं पद जे असतं ते ब्रह्मा म्हणून असतं. त्या ब्रह्मापदाची जबाबदारी संपूर्ण सामग्रीवरती लक्ष ठेवून जिथे कुठे एखाद्या पंडितांना काही अडचण निर्माण झाली तर आपण स्वतः लक्ष ठेवून ते मंत्रोच्चार म्हणून ती पूर्तता करावी म्हणून त्या स्थानी आपल्या Dhule चे वेदमूर्ती केशव आयाचित गुरुजी होते की जे याज्ञिक वेदपाठशाळेचे अध्यापनाचं कार्य करतात.
पूर्तता करणं. हं. हं.
परमपूज्य गोविंददेव गिरीजींचीच ती याज्ञिक वेदपाठशाळा आहे.
हं.
ते दुसऱ्या ह्याच्यावरती त्यांना जबाबदारी दिली होती आणि ते जवळजवळ महिनाभर आधी तिथे तयारीला गेलेले होते, त्यामुळे त्यांच्याकडे ती दुसरी जबाबदारी होती.
तिथे होते. हं.
तिसरी जबाबदारी गाणपत्य म्हणून असतं.
हं.
तर गाणपत्याचं काम काय असतं की संपूर्णपणे हवनाला जर कोणी कमी पडलं तर आपण स्वतः जाऊन हवनाला बसणं, हवनीय द्रव्य नसेल तर ते पटकन उठून आणून देणं, पूजा सामग्रीमध्ये एखादी कमतरता असेल तर ती कमतरतेला पर्याय निर्माण करणं, ही अजूनही अन्य काही जबाबदारी आहेत.
हं. हं.
तर ती भूमिका वेदाचार्य लक्ष्मीकांत दीक्षितांचे चिरंजीव सुनील शास्त्री दीक्षित म्हणून होते, तर ते गर्भगृहामध्ये होते, आयाचित गुरुजी होते, वेदाचार्य लक्ष्मीकांत दीक्षितजी होते.
हं.
आणि चौथी जी जबाबदारी असते ती सादस्य म्हणून असते, तर ती सादस्य जबाबदारी ही माझ्याकडे होते. प्रत्यक्ष प्रयोगामध्ये प्रयोग चालवणं, प्रयोग मंत्र म्हणणं, प्रयोगामध्ये आपण आचार्यांना मदत करणं सहाय्यक म्हणून, आपल्याला अजून कोणी सहाय्यक पंडित ऋत्विज घ्यायचे असतील तर त्यांना घेऊन ते कर्म व्यवस्थितपणे शास्त्रोक्तपणे परिपूर्ण करणं, एखादी गोष्ट यजमानांना समजली नसेल त्यांना समजावून सांगणं, त्यासाठी थांबायची वेळ आली तर थांबून ती पूर्तता करून परत त्यांच्याकडनं ते मंत्रोच्चार म्हणवून घेणं, तर अशा ह्या जबाबदाऱ्या होत्या.
हं. करणं. सांगणं. म्हणून घेणं.
आणि आमच्याबरोबर सहाय्यक ऋत्विज म्हणून तिथे आमचे महेश नंदे म्हणून आपले महाराष्ट्रातले पुण्याचे होते.
हं.
नंतर औंढ्या नागनाथचे प्रशांत जोशी म्हणून होते गुरुजी, त्यांची पण एक वेदपाठशाळा आहे. हे दोन सहाय्यक ऋत्विज म्हणून गर्भगृहामध्ये म्हणजे गाभाऱ्यामध्ये होते.
तिथे होते.
आणि ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही ही सगळी प्राणप्रतिष्ठा विधी महोत्सव शास्त्रोक्त पद्धतीने आम्ही सव्वा नऊ पासूनच तिथे मंदिरामध्ये होतो.
सुरू केली होती.
आणि ज्यांनी मुहूर्त काढला ते गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजी आणि वीरेश्वर शास्त्री द्रविड गुरुजी हे दोन प्रत्येक विधी हा घड्याळाप्रमाणे त्या त्या मुहूर्तावरती होतोय किंवा नाही, म्हणजे अगदी मिनिट सेकंद, म्हणजे जे छोटे छोटे उपविधी असतात सकाळपासून, त्याला जसं आपण म्हणतो की पिंडिकान्यास, कूर्मशिला, ब्रह्मशिला, हे त्याचे उप प्राणप्रतिष्ठेचे सगळ्या अंग आहेत धार्मिक विधीच्या भूमिकेतून, की त्या पद्धतीने ते होत आहेत किंवा नाही म्हणून समय परिपालन करण्याच्या भूमिकेतून पंचांग घेऊन आणि त्यांच्यासमोर ते घटिका यंत्र होतं आणि त्या पद्धतीने ते दोघं जण लक्ष ठेवून होते.
हं. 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 विधींचे. हं. लक्ष ठेवून होते.
हे होत असताना पेजावरचे विश्वेश्वर प्रसन्न तीर्थ हे वैष्णव तंत्राप्रमाणे सुद्धा न्यास विधी करत होते की राम हा विष्णूचा अवतार आहे आणि त्या पद्धतीने वैष्णव आगमतंत्राप्रमाणे पण शास्त्रोक्त प्राणप्रतिष्ठा व्हायला पाहिजे म्हणून ती भूमिका त्यांच्याकडे होती.
हं. हं.
कांचीचे जे शंकराचार्य हे आदल्या दिवशी येऊन गेले एकवीस तारखेला.
हं.
त्यांनी तत्वन्यास वगैरे विधी दोन तास थांबून केले.
पूर्ण केलं.
राम हा सर्वांचा आहे आणि प्रत्यक्ष शिवपार्वती सुद्धा रामनामाचा जप करीत असतात.
जप करत असत.
म्हणून शैव गाणपत्य, गणपतीची उपासना करणारे गाणपत्य, शक्तीची म्हणजे देवीची उपासना करणारे शाक्त, सूर्याची उपासना करणारे सौर, अशी त्या त्या संप्रदायांची नावं आहेत.
हं.
आणि त्या सगळ्या संप्रदायांचं प्रतिनिधित्व परमपूज्य गोविंददेव गिरीजी महाराज हे स्वतः तेही तज्ज्ञ असल्यामुळे ते करत होते.
करत होते. म्हणजे सर्वसमावेशक असा विचार करून सगळ्यांना बरोबर घेऊन, म्हणजे अगदी शंकराचार्यांपासून ते वैष्णव संप्रदायाच्या आचार्यापर्यंत या सगळ्यांना बरोबर घेऊन हा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा पार पडला.
हो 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 आचार्य
आता याच्यातली आम्ही तुम्ही ही जी सगळं तांत्रिक बाजू आहे ती सांगितली, पण आता भावनिक बाजू आपण बघूयात की एवढा मोठा सोहळा होतोय, अ, देवानी तुम्हाला निवडलंच आहे असं म्हणूयात की तुमची सेवा तिथं रुजू करून घ्यायची आहे म्हणून, आणि हे होत असताना तुमच्या भावना काय होत्या की आपण देशाच्या पंतप्रधानांचे ते यजमान आहेत आणि आपण त्यांचे पौरोहित्य करतोय, हे काय भावना होती त्यावेळेला?
हो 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 होय. हा पण एक मोठा सुवर्णयोग म्हटला पाहिजे. कारण मी मगाशी म्हणालो की पाचशे वर्षांच्या कालखंडात आपल्या पूर्वजांना जे शक्य झालं नाही ते आपल्या सर्वांच्या देखत याची देही याची डोळा, म्हणजे तुम्ही आम्ही पण सगळे आलो, आज ना उद्या तुम्ही पण जेव्हा मंदिरात जाल तेव्हाही आपल्याला त्याचं दर्शन होणार आहे.
हो. हं. बरोबर. होणार आहे.
म्हणजे आपण त्या दृष्टिकोनातून सगळेच भाग्यवान आहोत.
हो.
परंतु त्या भाग्यवंतांमध्ये जे पहिलं बक्षीस लागावं असा जर विचार केला तर ते बक्षिसास पात्र असणारा मी मला स्वतःला खूप भाग्यवान समजतो.
<laughs> हो.
ही आपल्या म्हणजे रामरायाचीच कृपा.
हं.
म्हणजे नाशिकला मी राहत असल्यामुळे नाशिकचा आणि रामाचा संबंध ओघाने जर म्हणजे सांगण्याचा मी दोन मिनिटं प्रयत्न करतो की वनवास काळामध्ये वाल्मिकी रामायणामधला वनवास काळातला क्रम थोडा वेगळा आहे.
बरोबर. हो.
राम कुठे किती किती वर्ष राहिले, परंतु वाल्मिकी रामायण जर सोडलं तर ब्रह्मपुराण, स्कंदपुराण, पद्मपुराण, एकनाथांचं एकनाथी भागवत, भावार्थ रामायण असा जर विचार केला तर भगवान प्रभू रामचंद्र ह्या नाशिक पंचवटीमध्ये चौदा वर्षांच्या कालखंडामध्ये तेरा वर्ष इथे राहिले होते.
हं. हं. हं.
तेरा वर्ष कसे, तर पहिल्या सहा महिन्यामध्ये अयोध्येहून चित्रकूट मार्गे नाशिक पंचवटीमध्ये यायला सहा महिन्यांचा कालखंड लागला.
तेरा. हं, हं.
त्यावेळेस सिंहस्थ कुंभमेळा सुरू होता आणि गोदावरीचा आणि रामाचा संवाद आहे पुराणामध्ये.
हं.
आणि दुसरा कुंभमेळा जेव्हा बारा वर्षानंतर आला त्यावेळेला शेवटच्या वनवास काळातील जे सहा महिने होते त्या सहा महिन्यांच्या कालखंडामध्ये सीतेचं अपहरण, राम रावण युद्ध आणि रामाचं अयोध्येप्रती गमन पुष्पक विमानामधून, हा सगळा कालखंड शेवटच्या सहा महिन्यांमध्ये झालेला आहे.
गमन.
त्यामुळे राम हे भरपूर वर्ष, तेरा वर्ष इथे राहिल्यामुळे याला रामतीर्थ, रामक्षेत्र असं म्हटलं जातं आपल्या नाशिक पंचवटीला. आणि म्हणून राम काय म्हणतात, किष्किंधा ही सुग्रीवाला सोपवली, बिभीषणाकडे लंकेचं राज्य स्वतःला मिळालेलं असताना त्याग करून दिलं नीतिमान.
हं.
वास्तविक रामच त्याचे मालक होते सार्वभौम, परंतु राम हे स्वतः प्रभू रामचंद्र नाशिक पंचवटीमध्ये संपूर्ण आयुष्यात पाच वेळेस आले होते.
हं.
एकदा वनवास काळामध्ये, एकदा जाताना, नंतर राम आणि सीता एकदा आले, राम आणि हनुमान आले एकदा, राम आणि भरत आले तीर्थयात्रेच्या निमित्ताने.
हं.
आणि एकदा राम असं म्हणाले की माझ्या दृष्टीने नाशिक पंचवटी ही दुसरी अयोध्याच आहे.
क्या बात!
आणि म्हणून अयोध्या म्हणजे न योद्धुम शक्यते इथे असो अयोध्या, की जिला कुणीच जिंकू शकत नाही. म्हणून कलियुगाच्या अंतापर्यंत राम आहेच आहे.
हं.
म्हणून राम असं जेव्हा आपण नाव घेतो त्यावेळेस राम म्हटलं तर पाप दूर होतं आपल्या शरीरातनं.
हं.
राम म्हटलं की पाप बाहेर येतं आणि मग म्हटल्यानंतर ओठ जे आपण बंद करतो ते पुण्यसंचय होतो. म्हणून राम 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 नाव घेण्याचं इतकं महत्व आहे की ती आपल्याला परंपरेप्रमाणे अगदी जगभरात ती शिकवण आहे. म्हणजे अगदी पूर्व Indonesia, Bhutan, Burma, Bali, Japan, Brahmadesh हे सगळा पूर्व आणि पाश्चात्य अगदी म्हणजे हॉलंड वगैरे जरी आपण बघितलं तरी रामाच्या मुद्रा असलेल्या त्याच्यावरती चिन्हांकित आपल्याला नोटा दिसतात.
दिसतं.
म्हणून असा हा राम सगळ्यांचा पूर्वज आहे, सगळ्या संप्रदायांचा आहे, की जे धर्म उदयालाच आलेले नव्हते तेव्हाही कृतयुगात सत्ययुगात राम होता.
हं. हं.
म्हणून आपण रामराम मंडळी म्हणतो, सकाळी उठल्यापासून रामराम म्हणतो.
हो.
मग अशा रामाचं हे सगळं शहर आपलं दंडकारण्य, त्रिकंटक नगरी, जनस्थान, पद्मनगर अशी नाशिकला वेगवेगळी नावं आहेत.
हां. नावं होती.
ना नाक शूर्पणखेचं नाक कापलं म्हणून नासिका नगरी, नाशिक नगरी, ते नाशिक ज्याला आपण नाशिक म्हणतो हल्ली, ते नाशिक असा उल्लेख आहे पुराणांमध्ये. तर अशा नगरीतून जाणं म्हणजे ही मी स्वतःचं माझं खूप मोठं भाग्य, अनेक जन्मांचं जे काही पुण्य असेल पापक्षयपूर्वक ते समजतो.
हं.
हा एक त्यातला पहिला भावनेचा म्हणजे अलौकिक असा एक क्षण आहे.
भावनेचा भाग झाला.
दुसरा मुद्दा जो आहे की काय जाणवलं तिथे, तर असं म्हणता येईल की राम हा आदर्श मर्यादा पुरुषोत्तम होता.
हं.
राम एक वचनी, एक बाणी, एक पत्नी, त्यांनी कुठेही कुठल्याही न्यायाचं उल्लंघन केलं नाही. न दंड्यो न च दंडिनः असं म्हटलेलं रामाच्या बाबतीत, की रामाच्या राज्यामध्ये पोलीस नव्हते, वकील नव्हते, न्याय न्यायालय नव्हते, कारण कोणी अपराधच करत नव्हतं.
हं.
आणि राम नुसता मानवांचा कल्याण करणारा नव्हता, तर कुत्री, मांजरं, उंदीर, सगळे पशु पक्षी, द्विपद चतुष्पाद सगळे सुखी होते. म्हणून आपण म्हणतो की असं रामराज्य यायला हवं.
हं.
असा हा राम प्रत्येकाच्या मुखात आहे आणि त्याची जी अस्मिता होती त्या अस्मितेचं मंदिर रामजन्माच्याच ठिकाणी होणं ही सगळ्या भूमिकेतून म्हणजे परंपरेतून सगळ्या रामभक्तांची परंपरेने असणारी दृढनिष्ठा होती. आणि त्या निष्ठेचा परिपाक म्हणजे जो मुहूर्त काढला गेला त्या मुहूर्तामध्ये तिथे प्रत्यक्ष राम एक आहेत.
हं.
त्याचं कारण असं आहे की तिथे राम, लक्ष्मण, सीता, भरत, शत्रुघ्न असं काही रामपंचायतन नाहीये, कारण तिथं बालस्वरूपातली ती मूर्ती आहे.
हं. हो.
आणि त्या मूर्तीची स्थापना करताना जगभरातून जी वेळ काढली होती त्यावेळेला सगळ्या लोकांचं लक्ष होतं.
हं.
तर वेदांमध्ये असं म्हटलंय, कृण्वंतो विश्वमार्यम सूर्य आत्मा जगतस्तुषश्च. नंतर एक ठिकाणी असं म्हणले प्रजापती ही मनाची देवता आहे, कुठे कुठे चंद्र ही मनाची देवता आहे. तर रामाला म्हणजे रामावरती दृढ श्रद्धा भक्ती असणारे सगळ्या लोकांचं लक्ष त्या प्राणप्रतिष्ठेकडे होतं.
हं.
आणि म्हणून काय झालं की कायेने म्हणजे शरीराने, वाचेने म्हणजे वाणीने, मनाने, बुद्धीने, चित्ताने सगळ्यांचं मन एकाग्र त्या राममूर्तीवरती असल्या कारणाने जी वैश्विक ऊर्जा तयार झाली, जी स्पंदनं तयार झाली, ज्या लहरी तयार झाल्या, तीच सगळ्या मोठ्यांची सगळ्या जणांची सामूहिक वैश्विक शक्ती म्हणता येईल.
हं. तयार झाली. वैश्विक शक्ती तयार झाली.
आणि त्या वैश्विक शक्तीचं प्रतीक म्हणजे हा बालस्वरूपातील एक ते पाच वर्ष वयोगटातील हे प्रभू राम आहेत साक्षात, ज्याला आपण रामलल्ला म्हणतो किंवा बालक राम म्हणू आपण त्यांना, किंवा ज्याला ज्या मनामध्ये ज्या जसे राम आहेत ते राम.
अगदी. हो.
ही एक फार मोठी जमेची म्हणजे ही फार मोठी एक जगातील खूप मोठं आश्चर्य आहे की असं परत होईल की नाही माहिती नाही, पण न भूतो न भविष्यत.
तिथे दिसतायत. अगदी. हे सगळं गुरुजी होत असताना आणि जसं मी म्हटलं, की एवढी तुमची भावना, इतकी उत्कट भावना आताही तुम्ही ती प्रकट करताय, की इतकी वैश्विक ऊर्जा सगळी एकवटलेली तुम्ही ती अनुभवली.
हो हो
त्या रामलल्लाकडे बघून काय वाटलं? म्हणजे अ, इतकी सुंदर अशी मूर्ती तिथं साकार झालेली आहे.
हो हो
पाषाणातनं मूर्ती साकार झाली आहे आणि आता प्रत्येकाला असं वाटतंय, की अरे हा तर माझ्याकडे बघून हसतोय.
होय, बरोबर.
तर ती मूर्ती बघून आपल्याला काय वाटलं?
हो. तर ह्या मूर्तीच्या बद्दल ज्यांनी मूर्ती घडवली ते पण त्या मंदिरामध्ये गर्भगृहात अगोदर होते.
हं.
म्हणजे हे सगळे धार्मिक विधी होण्याच्या आधी आम्ही त्यांच्याबरोबर पाच दिवसांपासून होतो.
हं. होतं.
त्यांनी त्यांचे खूप अनुभव सांगितलेत. आता आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे, तरी पण प्राणप्रतिष्ठा कशासाठी करायची असते की ह्या मूर्तीला जे खूप विधी आहेत, म्हणजे प्राणप्रतिष्ठेचा संकल्पच असा होता की ज्यांनी निकाल दिला ते न्यायाधीश, जे आसनावर बसणारे राजे असतील आज सगळे, ज्यांनी विरोध केला ते विरोधी पण, ह्या सगळ्यांचं, सगळ्या संप्रदायांचं, सगळ्या धर्मातल्या लोकांचं, मग त्यात बुद्ध संप्रदाय असो, जैन असो, शीख असो, हे तर हिंदूंचेच पंथ आहेत सगळे.
हं. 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 हं.
हिंदवेतर जे पंथ आपण मानतो की जे ख्रिश्चन आहेत, त्याच्यानंतर पारसी आहेत, ह्या सगळ्यांचं विश्वाचं कल्याण व्हावं असं म्हणून प्रधान संकल्प हा आपण अठरा तारखेला सोडला होता.
हं. हं. केला होता.
आणि ह्या प्राणप्रतिष्ठा विधीमध्ये त्या मूर्तींची स्नानं, त्याच्यामध्ये घृतस्नान, फलस्नान, पुष्पौषधी स्नान असं करत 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 त्या मूर्तींवरती जेव्हा आपण आम्ही सगळे विधी करत गेलो तेव्हा रोज त्या मूर्तीचं तेज बदलत गेलं, रोज ते बदलत गेलं.
बदलत गेलं.
म्हणजे कुठे कुठे असं होतं की आपण जर समोर काही उपचार जे आहेत ते आरसा समोर ठेवून करायचे असतात की आपण पण ते बघायचं नसतं, तर आरशाला सुद्धा तडे जातात.
बर. बघायचं नसतं. हं.
आणि तिथे आपण एक मोठा आरसा ठेवला होता.
हं.
जेव्हा नेत्रोन्मीलन नावाचा विधी असतो तर त्या विधीला सुद्धा आरसा सुद्धा तिथला काळवंडला.
हं. हं.
वास्तविक ही गोष्ट सांगण्यासारखी नाहीये, परंतु प्रत्यक्ष आम्ही तिथे बघितली.
सारखी नाहीये.
खूप मोठा असा अडीच फुटाचा आरसा तिथे आणलेला होता आणि तो आरशामध्ये ठेवून प्रतिमेचं सगळं आम्ही ते संस्कार केले आणि ह्याचा अर्थच तेज त्यावेळेस येत गेलं.
हं. हं.
आणि ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठा संपूर्ण झाली त्यावेळेस आम्ही जी मूर्ती अगोदर बघत होतो की खरंच प्राणप्रतिष्ठेचं महत्व आहे का एवढं ऋषीमुनींनी आणि वेदांनी सांगितलेलं, असे प्राण येतात का, आणि ते प्राण आल्यानंतर त्यातनं ती ऊर्जा सगळ्या लोकांना रामाच्या रूपामध्ये मिळते का, तर त्याचं निश्चित उत्तर निसंशयपणे आपण जर आस्तिकतेच्या भूमिकेतून बघितलं तर मनोरथ करणारा असा हा राम निश्चित स्वरूपाचा आहे, यात तिळमात्र शंका नाही.
हं. मिळते का? हं.
याला याला प्रमाण काय, तर कात्यायन ऋषी, बौधायन ऋषी, याज्ञवल्क्य ऋषी असं म्हणतात, अथातोधिकार हा फलयुक्तानि कर्माणि.
हं.
जे शास्त्रोक्त कर्म जर आपण त्या पद्धतीने केलं तर त्याचं जे फल आहे त्या कर्माचं फल निश्चित तुम्हाला मिळणार आहे. फक्त शास्त्रोक्त कर्म झालं पाहिजे आणि त्याप्रमाणे हे फल सगळ्यांना मिळणार आहे.
झालं पाहिजे. मिळणार आहे.
विश्वाच्या कल्याणासाठी हे रामराय उभ्या पद्धतीने, जसं आपल्याकडे पंढरपूरला विठ्ठल उभे आहेत तसं समचरण पादुकांवरती हे रामचंद्र पाषाणमय मूर्ती मूर्तीच्या स्वरूपामध्ये की जी म्हैसूरवरनं एका शिलेमध्ये ही मूर्ती घडवलेली आहे.
हं. हं.
एकच अखंड शिला आहे काळ्या दगडाची, की तो दगड जो प-, जो प्रस्तर आहे म्हणजे पत्थर ज्याला आपण दगड म्हणतो महाराष्ट्रात, तो टिकाऊ आहे आणि त्यातनं ती बनवली गेलेली आहे आणि ती ऊर्जा प्रचंड आजही सगळ्या लोकांच्या कल्याणासाठी राहणार आहे, राहील.
हो. हं.
न भूतो न भविष्यती असा हा अभूतपूर्व असा सोहळा आहे. याचं कितीही वर्णन केलं तरी शब्द अपुरे आहेत.
अपुरे पडतील.
आणि म्हणून ह्या रामाच्या मूर्तीच्या भोवती सुद्धा महिरप आहे. त्या महिरपेवरती रामाचे म्हणजे विष्णूचे दश अवतार कोरलेले आहेत.
हो. अवतार आहे.
नंतर शंख, चक्र, गदा, पद्म ही जी त्यांची आयुध आहेत ती पण आहे. अशा बऱ्याचशा बारीक बारीक गोष्टी त्यामध्ये आहेत.
बारीक गोष्टी आहेत. आपण बघतोय की गुरुजी अगदी भारावून गेलेले आहेत.
हो.
ते रामाचं वर्णन करताना ते भारावून जात आहेत. ती मूर्ती कशी तुम्हाला तेज देतीये, काय ऊर्जा देतीये हे सांगताना त्यांनी अनुभव जो घेतलाय तो अनुभव कथन करताना सुद्धा ती ऊर्जा त्यांच्या बोलण्यातनं आपल्याला दिसते. जसं ते म्हणतात की एवढ्या सगळ्या विश्वाची ऊर्जा जिथे एकवटली आहे आणि जो परमात्मा आहे त्या रामानेच सगळ्यांचं कल्याण करो आणि सर्व धर्म समभाव या ठिकाणी जो तयार झालेला आहे या एकंदरीत प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आणि अयोध्येच्या निमित्ताने तो असाच टिकून राहावो, ही जी ऊर्जा आहे ही सगळ्यांचं कल्याण करो असंच आपण अपेक्षा करूयात, अशीच प्रार्थना करूयात. आणि गुरुजी परत एकदा तुमचं खूप अभिनंदन आणि तुम्ही हे जे सगळा अनुभव कथन केलात त्याबद्दल खरोखर धन्यवाद.
नमस्कार.